संसाराच्या सुखी कळीतून जसं कमळ उमलतं, फूल उमलतं, तसं संसाराच्या कळीतून परमार्थाचं कमळ सहज उमललं पाहिजे. जीवाचा आटापिटा, तो आटापिटा न करता, कुठल्याही तऱ्हेचे कष्ट न करता, कुठल्याही तऱ्हेचे खर्च न करता, अन्य संसारच असा करा की त्याच्यातून परमार्थ आपोआप निर्माण झाला पाहिजे. वामनराव, हे कसं शक्य आहे? मग हे आतापर्यंत कोणी का नाही सांगितलं? हा प्रश्न तुम्ही मला विचारणार. तुम्ही काय विचारणार ते मला आधीच ठाऊक आहे. आतापर्यंत का नाही सांगितलं हे मी सांगू शकत नाही, पण आतापर्यंत सांगितलं गेलं नाही म्हणून सांगायला मी आलो, हे सांगण्यासाठी मी आलो. आणि म्हणून संसार असा करा, संसार सोडू नका. संसार वाईट नाही. वाईट काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. तीन गोष्टी अगदी वाईट आहेत: अज्ञान, अंधश्रद्धा आणि अहंकार. तीन गोष्टी वाईट आहेत. या तीन गोष्टी म्हणजे हे त्रिकूट आहे. हे तीन म्हणजे त्रिकूट आहे. आणि या त्रिकुटाने मानवी जीवनामध्ये कालकूट निर्माण केलेलं आहे. या त्रिकुटाने मानवी जीवनामध्ये कालकूट निर्माण केलेलं आहे. हे त्रिकूट असं घाणेरडं आहे, अज्ञान. मगाशी मी सांगितलं की शहाणपणाचा अभाव म्हणजे अज्ञान. अज्ञानामुळे शहाणपण नाही. ज्ञान आलं की शहाणपण आपोआप येतं. आणि म्हणून ज्ञानातून जे निर्माण होतं, शहाणपण ज्याच्यातून निर्माण होतं त्याला ज्ञान म्हणतात, आणि मूर्खपणा ज्याच्यातून निर्माण होतो त्याला अज्ञान असं म्हणतात. आज जगामध्ये सर्व ठिकाणी दुःख आहे. घर घर में कहाणी. घरात दुःख आहे, दारात दुःख आहे, समाजात दुःख आहे, राष्ट्रात दुःख आहे, जगात दुःख आहे, सर्व ठिकाणी दुःख आहे. बरं, दुःख काय आहे? ही पृथ्वी माता खरी माता आहे बरं का. ही पृथ्वी माता वंदे मातरम आपण म्हणतो, सार्थ आणि यथार्थ आहे, लक्षात ठेवा. वंदे मातरम म्हणतो ना, या पृथ्वीला आपण मातरम म्हणतो, बरोबर आहे. ज्या वेळेला तुम्ही मातरम म्हणत नाही ना, मग मातेरा होण्याची वेळ लक्षात ठेवा. हे मातरम म्हणा.
ही पृथ्वी तुमची खरी माता आहे. या पृथ्वीने तुम्हाला धरलं आहे पोटाशी. आई जशी लेकराला धरते ना पोटाशी, तसं या पृथ्वीने तुम्हाला पोटाशी धरलं आहे. गुरुत्वाकर्षणाच्या आधारे तुम्हाला धरलं आहे, म्हणून तुम्ही आज पृथ्वीवर आहात. नाहीतर गेले असतात स्पेसमध्ये उडून, वाऱ्यावर पडले असतात. पृथ्वी खरी माता. या पृथ्वीने काय दिलं नाही. एका बीजापोटी तरुवर कोटी. एक बीज पेरलं, एक झाड पेरलं, हजारो आंबे येतात. शेतामध्ये जमीन बिया टाकल्या, एका बीजापोटी तरुवर कोटी. केवढी उदार आपली ही माता आहे. मला सांगायचा मुद्दा असा की ही जी पृथ्वी आहे, या पृथ्वीने आपल्याला काय सगळं काही देऊन राहिलेलं आहे. ही पृथ्वी आपल्याला सर्व काही देऊन राहिलेलं आहे, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. हे मी का सगळं सांगतो आहे की आपल्या जीवनामध्ये एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपलं जीवन जर सुखी व्हायला पाहिजे असेल तर शहाणपणाला पर्याय नाही. शहाणपणी एकच गोष्ट अशी आहे की ज्याने तुमचा संसार सुखाचा होईल आणि परमार्थ सिद्ध होईल. आणि म्हणून संसाराच्या सुखी कळीतून सहज फुले परमार्थ करा. jeevanvidya गुह्य सांगते, या विद्येचा घोष करा, म्हणजे या विद्येचा स्वीकार करा. ही जी संसाराची ही जी कळी आहे, ही कळी आज कुस्करली जाते आहे. कशाच्या मुळे? अज्ञान, अंधश्रद्धा आणि अहंकार या तीन गोष्टीमुळे ही संसाराची कळी कुस्करली जाते आहे. उमलण्यापूर्वीच कुस्करली. आज जगामध्ये सुद्धा जिकडे तिकडे भांडण, टंटे, बखेडे, रक्तपात, दहशतवाद, कशासाठी? कोण म्हणतं धर्मासाठी, कोण सत्तेसाठी, कोण संपत्तीसाठी, हे सगळं चाललेलं आहे. अरे धर्मासाठी माणूस आहे का माणसासाठी धर्म आहे? देवासाठी माणूस आहे का माणसासाठी देव आहे? सत्तेसाठी माणूस आहे का माणसासाठी सत्ता आहे? संपत्तीसाठी माणूस आहे का माणसासाठी संपत्ती आहे? माणूस विसरून गेला. अरे माणसासाठी हे सर्व आहे. हे सर्व जे आहे ना, हे माणसासाठी आहे. हे माणूस विसरला. देवधर्म माणसासाठी आहे, सत्ता संपत्ती माणसासाठी आहे, हे माणूस विसरला. आणि म्हणून माणूस हा देव होण्याच्या ऐवजी पशु झाला. आज लोक देवाचा साक्षात्कार होण्याच्या गोष्टी बोलतात. निराळे संप्रदाय, निराळे धर्म, हा आमचा धर्म तुमचा धर्म, आमचा संप्रदाय तुमचा संप्रदाय, आमचा पंथ तुमचा पंथ, म्हणून बोंबलतायत आणि शेवटी होतंय काय, भांडतात. प्रथम बोंबलतात मग भांडतात. सांगायचा मुद्दा असा, ह्यात काही अर्थ नाही, हे लक्षात ठेवायचं, ह्यात काही अर्थ नाही. म्हणून हे जे अज्ञान, अंधश्रद्धा आणि अहंकार हे जे त्रिकूट आहे, हे त्रिकूट आपल्या जीवनामध्ये सर्व समस्या निर्माण करतं, हे पहिलं लक्षात ठेवा. म्हणून जोपर्यंत हे अज्ञान आहे, जोपर्यंत ही अंधश्रद्धा आहे आणि जोपर्यंत अहंकार आहे, तोपर्यंत तुमचं जीवन सुखी होणार नाही, तुमचं राष्ट्र सुखी होणार नाही, विश्व सुखी होणार नाही, कुटुंब सुखी होणार नाही, आपण सुखी होणार नाही. म्हणून ह्या तीन गोष्टी आपण टाकल्या पाहिजेत. अज्ञान जीवनविद्येमध्ये आल्यानंतर जातं, अज्ञान जीवनविद्येमध्ये आलं की जातं, कारण जीवनविद्येमध्ये ज्ञान मिळालं की अज्ञान गेलं आपोआप. प्रकाश आला की अंधार आपोआप जातो. अंधश्रद्धा वाऱ्याला शिल्लक राहत नाही, अंधश्रद्धा वाऱ्याला सुद्धा शिल्लक राहत नाही. आणि अहंकार तो मात्र असा चिकटतो, असा चिकटतो, तो सोडायलाच तयार नाही, तो सोडायलाच तयार नाही. मला सांगायचा मुद्दा असा की खरं ज्ञान तेव्हाच मिळालं असं तुम्ही समजायचं जेव्हा तुमच्याकडला अहंकार आहे ना तो गळून पडला पाहिजे. जीवन त्यांना कळले हो ज्यांचे मीपण परिपक्व फळाप्रमाणे गळले हो. त्यांनी कुठल्या भावनेने लिहिलं वगैरे मला माहीत नाही, मी काय, मी पण काय, परिपक्व काय, ते त्यांनी कुठल्या यांनी लिहिलं मला माहीत नाही. पण सांगायचा मुद्दा असा की जोपर्यंत अहंकार गळून पडत नाही, आणि अहंकार कधी असतो माहिती आहे का? कच्चेपणा असतो ना तेव्हा अहंकार असतो. परिपक्व झाला ना की अहंकार नसतो. अहंकाराचं रूप काय ते तुम्हाला सांगतो. स्वरूप अहंकाराचं अज्ञान आहे आणि रूप कडूपणा, कडवटपणा. जेवढा मनुष्य अज्ञानी अधिक तितका तो कडवा अधिक. म्हणून धर्म वेडे असं आपण म्हणतो. धर्म वेडे याचा अर्थ काय? धर्माबद्दल कडक ज्यांना अभिमान आहे ते धर्म वेडे. कळलं की नाही? जे धर्म शहाणे असतात ते सर्व धर्माचा आदर करतात, सर्व धर्मावर आपुलकी दाखवतात आणि सर्व धर्माच्या लोकांना आदराने वागवतात.
पण जे वेडे आहेत, कडवे आहेत, ते इतर धर्माचा द्वेष करतात, मत्सर करतात, असूया करतात, त्यांना त्यांचा धर्म सोडायला भाग पाडतात. मग त्यासाठी ते काही करतील असंही केलं जातं. कारण हा धर्म वेडेपणा आहे. म्हणून धर्म वेड आणि धर्म शहाणपण या दोन गोष्टी भिन्न आहेत. आणि म्हणून खरा धर्म ज्याला आपण म्हणतो तो शहाणपण देतो आणि जो अधर्म आहे तो धर्म वेड देतो. सांगायचा मुद्दा असा, हा अहंकार जो आहे हा अहंकार त्या धर्मवेडाचं बीज आहे, आपण लक्षात ठेवायचं. आणि म्हणून जिथे अहंकार आहे तिथे जरी ज्ञान आहे असं वाटलं तरी सुद्धा त्या ठिकाणी कच्चेपणा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. बोलणं म्हणजे pravachan केलं, सांगितलं लोकांना म्हणजे आपण ज्ञानी झालो असं जर कोण समजत असतील तर तो भाग चुकीचा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ज्ञानी झाला तेव्हाच की तुमचा अहंकार गळून पडेल, तेव्हा तुम्ही ज्ञानी झाला. आणि म्हणून या अहंकारातून कडवटपणा निर्माण होतो, कडूपणा निर्माण होतो, असूया निर्माण होते, असामंजस्य निर्माण होतं, असहिष्णुता निर्माण होते, असमाधान निर्माण होतं. या सगळ्या अनिष्ट गोष्टी केवळ अज्ञानातून निर्माण होतात. आणि म्हणून अहंकार हे अज्ञानाचं लक्षण आहे. म्हणून शब्दज्ञान जर झालं तर ते खरं ज्ञान असेल असं समजण्याचं कारण नाही, ते अज्ञानातून आलेलं सुद्धा असू शकतं. म्हणून एके ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे, नवल अहंकाराची गोटी विशेषे न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे कंठी झोंबे नाना संकटी नाचवी, असं म्हटलेलं आहे. हे मी का सांगतोय की आज आनंद मेळावा आहे. आनंद मेळावामध्ये सगळे आनंदित झाले पाहिजेत, सगळे आनंदाने फुलले पाहिजेत. संसारात सगळ्यांचा संसार आनंदाने बहरला पाहिजे, फुलला पाहिजे. हे केव्हा होणार? तुमचा अहंकार गळून पडेल तेव्हा. अहो, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये भांडण, घरात सर्व असतं भरपूर, घरामध्ये काही कमी नसतं. पण जो अहंकार असतो ना, तो अहंकार सर्व दुःखाला कारणीभूत ठरतो. आणि त्या अहंकाराच्या पोटी किती विष असतं त्याची माणसाला कल्पना नसते. सर्पाच्या फण्यात किती विष भरलेलं आहे, सर्पाच्या तोंडात किती विष भरलेलं आहे हे सर्पाला ठाऊक नसतं. तर सर्पाला ठाऊक नसतं. तो चावतो ज्यांना ना त्यांना कळतं.
तो जेव्हा इतरांना चावतो ना, तेव्हा इतरांना त्या सर्पातलं विष कळतं, किती दाहक आणि मारक आहे ते. तसं अहंकार आपल्या ठिकाणी आहे, आपल्याला कळत नाही. तो आपल्याकडे आहे कळत नाही. त्या सर्पाला जसं आपल्या तोंडातलं विष कळत नाही, तसं आपल्याला अहंकार कळत नाही. कारण सर्पाच्या तोंडात विष लपून बसलेलं असतं, तसं आपल्या ठिकाणी तो अहंकार लपून बसलेला असतो. तो लोकांना दिसतो, पण आपल्याला दिसत नाही. काय गंमत आहे, सर्पाच्या मुखातलं विष सर्पालाही दिसत नाही आणि लोकांनाही दिसत नाही. चावल्यानंतर कळतं एवढंच. पण माणसामध्ये जो हा अहंकार आहे तो अहंकार त्यालाही दिसत नाही, पण लोकांना दिसतो. लोकांना दिसतो, लक्षात ठेवा. ते तुम्हाला तोंडावर सांगणार नाही. तोंडावर कोणी काय सांगत नाही, बोलतात पाठीमागे. एक लक्षात ठेवा, तुमच्या तोंडावर कोणी बोलत नाही, चांगलं वाईट तेही तोंडावर बोलत नाही. पण एक वेळ चांगलं बोलतील, पण तुमच्याबद्दलचं वाईट तुमच्या तोंडावर कोणी बोलणार नाही, हे लक्षात ठेवा. आपल्याला वाटतं आपण चांगले, कारण कोणी आपल्याला वाईट म्हणत नाही, म्हणजे आपण चांगले. पण तुम्ही पुढे गेलात म्हणजे तुमची पाठ फिरली की हे चार लोक काय बोलतात ते बघा, हरामखोर आहे, ह्याच्या नादी लागू नका, ह्याने मला गंडवलं, ह्याने मला फसवलं, हे सांगतील. किंवा हा फार अहंकारी आहो, करतो मोठमोठी प्रवचनं करतो, फार अहंकारी आहो, हे सुद्धा सांगतील. तिसरं आणखीन काहीतरी सांगेल, हा मोठा चांगला चांगला गप्पा मारतो पण अहंकारी आहे. आपला अहंकार आपल्याला दिसत नाही, तो इतरांना दिसतोय, लक्षात ठेवा. पण त्या इतरांना दिसला तरी ते सांगणार नाही, ते लक्षात ठेवा. आणि म्हणून अहंकार इतरांना दिसतो केव्हा माहिती आहे, आणि ह्याला कळतं कधी, भांडण होतं तेव्हा. जेव्हा भांडण होतात ना, भांडण कशामुळे होतं? अहंकारामुळे. ज्याला इंग्लिशमध्ये प्रेस्टीज इश्यू म्हणतात. ह्याला प्रेस्टीज शून्य असतं, ह्याला कुत्रंसुद्धा विचारत नाही. कळलं की नाही? याला कुत्रंसुद्धा विचारत नाही. पण याला वाटतं आपल्याला सगळे लोक मान देतात, सगळे लोक सन्मान करतात, आपण मोठे असं वाटायला लागतं. मला सांगायचा मुद्दा असा की तुम्ही शब्दज्ञान किती सांगता याच्यापेक्षा तुम्ही आचरणात किती आणता याला महत्त्वाचं स्थान आहे. म्हणून धर्म आचरणात आहे, ग्रंथात नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. jeevanvidya आचरणात आहे, नुसतं बोलण्यात नाही, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्ही अहंकार टाकून आलात की तुमचा चेहरा आनंदाने फुललेला दिसेल. आणि ज्याच्या ठिकाणी अहंकार गेलेला नाही तो सुतकी चेहऱ्यासारखा बसलेला दिसेल. म्हणून हळूच बघा, सुतकी चेहरा कुठे आहे, हळूच बघा, सहज बघायचं, सहज बघायचं, मुद्दाम बघितल्यासारखं करायचं नाही, सहज. मी असं बघतो हा, आणि सुतकी चेहरे बघतो. सुतकी चेहरा बघितला की समजायचं हा मनुष्य अहंकारी आहे म्हणून हा दुःखी आहे. हा सुतकी चेहरा तर का हा दुःखी का, हा अहंकारी आहे. कळलं की नाही? आणि म्हणून अहंकार टाका आणि आनंदा लुटा. जीवनविद्येने सगळं कर्मकांड बाजूला सारलं आणि तुम्हाला कर्म चांगलं करायला शिकवलं. कर्म चांगलं म्हणजे काय? चांगलं कर्म करायला शिकवलं. सत्कर्म, शुभकर्म, शुभ चिंतन करणं, शुभ इच्छा करणं, शुभ बोलणं आणि शुभ करणं. That's all. किती सोपं आहे. मला सांगा, शुभ चिंतन करायला तुमच्या पिताश्रींचं काय जातं? एक साधं चिंतन. कळलं की नाही? देवा, सगळ्यांनी मला हे जीवन जगायला किती लोकांनी मला मदत केली. या विश्वामध्ये मी जन्माला आलो तेव्हा मी किती असहाय्य होतो. आई, वडील, बंधू, भगिनी, शेजारी, समाज, राष्ट्र, विश्व या सर्वांनी मला लहानाचं मोठं केलं. या सर्वांचं चिंतन करायचं आणि सर्वांचं भलं होऊ दे म्हणायचं. तुमच्या पिताश्रींचं काय जातं? म्हणून शुभचिंतन करा. Think of all you have to be grateful for and thank God for all your boons and bounties. सांगायचा मुद्दा असा, शुभचिंतन करा, शुभ इच्छा करा, शुभ इच्छा करा, सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांचं भलं होऊ दे, सगळ्यांचं भलं होऊ दे. शुभ बोला, विश्व प्रार्थना म्हणा, सतत म्हणा विश्व प्रार्थना. आणि जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करा, यथाशक्ती चांगलं करता येईल तेवढं करा, पण वाईट करू नकोस. चांगलं करता आलं नाही ना, पण वाईट करू नकोस. ह्याच्या जोडीला आणखीन एक करायला पाहिजे, ते म्हणजे love work with sincerity and honesty. That is worship of God.
म्हणून कामावर प्रेम करा, कामावर प्रेम करा, कामावर प्रेम करा. काम कोण करत नाही? गाढव पण काम करतो. गाढव काम करत नाही, उंट काम करत नाही. मला असं वाटतं गाढव सर्वात जास्त काम करतो आणि उंट तोही रेडा काय कमी काम करतो. काम सगळेच करतात हो, पण विथ सिन्सिरिटी अँड ऑनेस्टी याला महत्त्व आहे. काम करा आणि पोट भरा, खिसे भरू नका. काम करा आणि पोट भरा, पण खिसे भरू नका. खिसे भराल पण त्या खिशाला भोकं कधी पडली आणि ते कधी रिकामे झाले कळणार पण नाही, आणि भीक मागण्याची वेळ येईल हे लक्षात ठेवा. सांगायचा मुद्दा असा, भ्रष्टाचार जे करतात त्यांना तो करताना बरं वाटतं, खूप पैसा येतो घरात, सगळं आबादी आबाद वाटतं. जे आबादी आबाद आज वाटतं ना, उद्या आबाद उभी आहे, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून काम करा, पोट भरा, खिसे भरू नका. मगाशी मी सांगितलं, संसार असा करा की त्याच्यातून परमार्थाचं कमळ उमललं पाहिजे. आणि म्हणून दोन गोष्टी, आनंद वाटता वाटता आनंद लुटा एक भाग, आणि दुसरा भाग love work with sincerity and honesty हा दुसरा भाग. या दोन गोष्टी तुम्ही जर केल्यात तर संसारातून सुखाचं कमळ कसं उमलतं ते तुम्हीच मला येऊन सांगाल. जे लोक हे मी सांगतो त्याप्रमाणे करतात, बोलतात, वागतात, करतात, त्यांना अनुभव येतो की जीवनविद्येचं तत्त्वज्ञान असं आहे की ताबडतोब त्याचं फळ मिळतं, ताबडतोब. होय, बी पेरल्यानंतर झाड यायला सुद्धा वर्ष 2-4 वर्ष थांबावी लागतात, काही जास्त वर्ष थांबावी लागतात. पण जीवनविद्येचं तत्त्वज्ञान असं आहे, जीवनविद्येचं तत्त्वज्ञान असं आहे की तुम्ही नुसतं आचरणात आणायला सुरुवात केली रे केली की सुखाचा वर्षाव व्हायला लागतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
दे. सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.